नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खमंग खुसखुशीत साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली शंकरपाळीची रेसिपी पाहणार आहोत. एकदम मस्त खुसखुशीत अशी ही शंकरपाळी जी आहे ती बनवून तयार होते. रवा आणि मैदा या दोन्हीचा वापर करून आज आपण ही शंकरपाळी जी आहे ती बनवणार आहोत. तर चला लगेच रेसिपीला आपण सुरुवात करतोय. तर इथं कुठलीही आपल्या घरातली एक वाटी घ्यायची. मला वाटीच्या प्रमाणानेच याचं माप येतं, किलोच्या प्रमाणामध्ये येत नाही, त्यामुळे मी कधीही वाटीच्या प्रमाणानेच बनवते. तर तुम्हाला जसं पाहिजे असेल तशी मोठी छोटी वाटी इथं घ्यायची आहे. तर या वाटीनेच आपण सर्व साहित्य जे आहे ते मोजून घेणार आहोत. तर इथं सुरुवातीला मी दोन वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. तर बारीक रवाच आपण दिवाळी फराळामध्ये वापरतो कधीही आणि बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. जाडा रवा जो आहे तो खूप जाडसर असतो, तर तो एकजीव होत नाही, मिळून येत नाही, त्यासाठी बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. रवा घेतल्याच्या नंतर त्याच सेम वाटीने मी इथं दोन वाट्या मैदाही घेतलेला आहे. संपूर्ण मी भरून वाटी घेतलेली आहे, सपाट वगैरे काहीही नाही, एकदम अशी फुल भरून घेतलेली आहे. तर हे चाळून घ्यायचं आहे आपल्याला, कारण यामध्ये किडे कचरा वगैरे असतो बाजारातून आणल्याच्या नंतर, आणि यामध्ये मैद्यामध्ये हवाही भरते, त्यामुळे ते चाळून घ्यायचे. तर आता रवा आणि मैदा आपण घेतलेला आहे. याच वाटीने आता आपल्याला साखर घ्यायची आहे. तर आपण पिठी साखरेचा वापर करतोय, त्यासाठी सुरुवातीला ही जी साधी साखर आहे आपली ती मोजून घ्यायची आणि नंतर मग ती मिक्सरमधून वाटून घ्यायची फक्त. तर इथं पाहू शकता मी एक वाटी फुल भरून घेतलेली आहे आणि दुसरी वाटी जी आहे ती अर्धीपेक्षा किंचितशी जास्त असेल. तर असं दीड वाटी हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आता आपलं पीठ झालं, साखर झाली, आता आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर तीच वाटी आहे, या वाटीनेच इथं मी सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. घरचं हे साजूक तूप आहे. साजूक तूप नसेल तर थोडंफार यामध्ये डालडा मिक्स केलात तरीही चालेल, पण शक्य असेल तेवढं साजूक तुपाचा वापर करा. याची चव जी आहे ती खूप छान येते. त्यामुळे सर्व जो फराळ आहे तो साजूक तुपामध्ये शक्य तेवढं तर बनवावा, कारण बाहेरचं विकत्रित तूप कसं असतं कसं नाही, भेसळयुक्त असतं. त्यामुळे शक्य तेवढं असेल आपलं घरी बनवलेलं असेल तेच उत्तम आहे. तर इथं पाहू शकता सव्वा वाटी मी इथं तूप घेतलेलं आहे. गरम वगैरे काही केलेलं नाही, जे साधं घरचं तूप असतं तसंच घेतलेलं आहे. आणि जी पिठी साखर आपण बनवली होती ती या तुपामध्ये घातलेली आहे. आता हे छान असं आपल्याला दोन तीन मिनिट मस्त फेटून घ्यायचं आहे. हाताने फेटलं तरीही चालेल, पण हाताने जे तूप आणि साखर असते ते खूप हाताला चिटकून बसेल, म्हणून मी इथं चमच्याच्या मदतीने हे छान असं एकजीव मिक्स करून घेतलेलं आहे. दोन तीन मिनिट छान एकसारखं हे फिरवून घेतलं आणि नंतर मग त्यामध्ये जो आपला रवा मैदा आपण चाळून ठेवलेला होता तो घालून घेतला. यामध्ये किंचित असा सोडा घातलेला आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिठामुळे शंकरपाळीची चव जी आहे ती छान येते, म्हणून जरूर मीठ घालायचं आहे.
आणि त्यानंतर मग मी हे हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर रव्याला आणि मैद्याला आपल्या पूर्ण हे तुपाचं आणि साखरेचं मिश्रण जे आहे ते संपूर्ण लागलं पाहिजे. अशा पद्धतीने हे छान चोळून चोळून एक चार ते पाच मिनिट आपल्याला चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या साखरेच्या आणि तुपाच्या गाठी आहेत त्या संपूर्ण फोडून घ्यायच्यात आणि त्यानंतर मग थोडं थोडं पाणी घालत हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. जे साखर आहे आपली ती ही वितळायला लागते पाणी घातल्याच्या नंतर, त्यामुळे पाणी जपून घालायचं आहे. आपलं पीठ जे आहे ते पातळ होऊ नये याची दक्षता घेत घेत आपल्याला एकदम किंचित फक्त पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि मळत राहायचं आहे. हाताने छान जसं आपण हे मळत जाऊ तसं छान असा एकजीवपणा याला येतो, त्यामुळे शक्य तेवढं कमी पाण्याचा वापर करायचा आहे. आणि पाहू शकता इथं मी हे छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता जो रवा घातलेला आहे तो मुरण्यासाठी आपल्याला दहा पंधरा मिनिट किंवा शक्य असेल तर अर्धा तास हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. झाकून हे आपण मुरवून घेऊयात. पाहू शकता आता रवा जो आहे तो छान असा भिजलेला आहे. त्यानंतर हे फोडून घ्यायचं आहे. हे हलकंसं पातळ होईल मिश्रण, कारण जे तूप साखर ते असतं ते आपल्याला इथं एकजीव होऊन थोडंसं वितळतं, त्यामुळे सुरुवातीला आपण दोन वाटी मैदा घातलेला होता. आता इथं नंतर मी आणखीन दोन वाटी मैदा घातलेला आहे. तर आपल्याला प्रमाण कसं घ्यायचं आहे, दोन वाट्या मैदा सॉरी दोन वाट्या रवा आणि चार वाट्या मैदा. तर त्यानंतर हे छान असं एकजीव मळून घ्यायचे. तुमचं मिश्रण जे आहे ते तुम्हाला आणखीन जर पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन एक अर्धा वाटी मैदा जे आहे ते घालू शकता किंवा एखादी शंकरपाळी किंवा पिठाचा थोडासा गोळा जो आहे तो तुम्ही तळून पाहू शकता. मग ते जर वितळत नसेल तेलामध्ये तर तुम्ही असंच बनवू शकता. जर वितळलं तर आणखीन थोडासा यामध्ये तुम्ही मैदा ॲड करू शकता. तर मी इथं दोन वाट्या मैदा जो आहे तो चाळून घेतलेला आहे आणि तो सुरुवातीला चांगला मिक्स करून घेतला या पिठामध्ये. आणि पाहू शकता नंतर थोडं थोडं पाणी घेऊन फक्त हे शिंपडून घेतलं यामध्ये आणि आणखीन हे चांगलं आपल्याला ओलवून घ्यायचं आहे. तर तुमचं जर असं व्यवस्थित बाइंड होत नसेल तर तुम्ही आणखीन एखादी वाटी यामध्ये घालू शकता, हे तुमच्या प्रमाणानुसार आहे. किंवा मग सुरुवातीलाच तुम्ही तूप जे आहे ते फक्त एकच वाटी घाला, सव्वा वाटी घालू नका. तर इथे पिठाचा गोळा जो आहे तो छान असा मळून तयार आहे. चांगला मळून मळून घ्यायचा आहे, कारण नंतर जो टाकलेला आपण मैदा असतो तो छान यामध्ये मिक्स झाला पाहिजे. हाताच्या गरमीने जे तूप आहे ते छान मेल्ट झालं पाहिजे आणि नंतर मग या पिठामध्ये ते व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. तर इथं मी अशा प्रकारचा उंडा जो आहे तो बनवून घेतलेला आहे. जाडसर घ्यायचा आहे म्हणजे आपली शंकरपाळी जी आहे ती छान अशी बनते. तो लाटून घेतलेला आहे. याची चपाती जी आहे ती जाडसरच असते. त्यानंतर आपल्या आवडीनुसार कट करून घ्यायचा आहे. मला थोडासा असा शेप आवडतो शंकरपाळीचा, म्हणून मी या शेपमध्ये कट करून घेते. तुम्हाला जर चौकोनी आवडत असेल तर तुम्ही चौकोनीही कट करून घेऊ शकता. तर पाहू शकता असं डायमंड शेपमध्ये मी शंकरपाळी जी आहे ती कट करून घेतलेली आहे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही थोडीशी यातली तळून पहा. तुमची जर चांगली तळली तर तुम्ही संपूर्ण तळायला घ्या, नाही तळली तुमची खूप तेल पीत असेल किंवा वितळत असेल तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडासा मैदा ॲड करून पीठ मळून घ्या आणि मग नंतर तुम्ही शंकरपाळी बनवा. खूप छान मस्त खुसखुशीत अशी शंकरपाळी आपली तयार होते. जो आपण रवा घातलेला असतो त्यामुळे छान अशी खुसखुशीतपणा या शंकरपाळीला येतो. त्यामुळे रवा आणि मैदा दोन्हीही आपल्याला इथं वापरायचा आहे. तेल जे आहे ते खूप जास्त कडक गरम करायचं नाही, मीडियम ते थोडंसं जास्त तेल आपल्याला गरम करायचं आहे आणि यामध्ये अशा प्रकारे बसतील तेवढ्या थोड्या थोड्या शंकरपाळ्या सोडून घ्यायच्यात आणि छान अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला याला खूप जास्त हलवायचं नाही, सुरुवातीला छान असं तळू द्यायचं, हलकंसं आकार त्याचा शेप त्याला घेऊ द्यायचा आणि नंतर मग छान असं त्याला हलवून हलवून आपल्याला मस्त असं गोल्डन कलरवरती तळून घ्यायचं. खूप जास्त डार्क कलरवरती आपल्याला हे तळायचं नाही, कारण ते तेलातून बाहेर काढल्याच्या नंतरही याच्यातलं जे तूप असतं ते गरम असतं, त्यामुळे ते आणखीन तळत राहतं. याची तळण्याची प्रोसेस जी आहे ती तेलातून काढल्यानंतर लगेच बंद झालेलं नसते, त्यामुळे हलकाशा अशा थोड्याशा पांढऱ्या कलरवरतीच या काढून घ्यायच्या आणि नंतर मग अशा प्रकारे पेपरवरती टिश्यू पेपरचा वापर करा शक्य तेवढा असेल तर तुमच्याकडे, अशा प्रकारे छान पसरवून घालायच्या. तर पाहू शकता मी याच कलरमध्ये संपूर्ण शंकरपाळ्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. थंड झाल्याच्या नंतर खूप मस्त याला रंगही येतो आणि खूप छान खुसखुशीत अशा तयार होतात. तर पाहू शकता मस्त अशा शंकरपाळ्या मी इथं सर्व थोड्या थोड्या बॅचमध्ये बनवून घेतलेल्या आहेत आणि तळून घेतलेल्या आहेत. खूप मस्त अशी शंकरपाळी तयार होते. एक वेळेला तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करू शकता. या दिवाळीला तुमची शंकरपाळी बिघडली का चांगली झाली हेही मला नक्की कमेंट करून पहा. न नंतर कधी तुम्ही बनवणार असाल तर माझ्या या पद्धतीने तुम्ही बनवून पाहू शकता आणि मग कशी होईल तेही मला तुम्ही नक्की कमेंट करा. तर पाहू शकता खूप छान अशी शंकरपाळी जी आहे ती इथं बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या शंकरपाळ्या कशा झाल्यात हेही मला तुम्ही नक्की कमेंट करू शकता. असं तर खूप मस्त होतात, प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्ट बसतं याचं, गोडसर होतात, त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करू शकता. धन्यवाद.